नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण सूक्ष्म लक्षीय अर्थशास्त्र, समग्र लक्षीय अर्थशास्त्र याच्या काही संकल्पना बघितल्या. त्याचबरोबर आपण स्पर्धा परीक्षेचे काही लेक्चर्ससुद्धा आपल्या यूट्यूबला सॉरी <clears throat> Economic Study या लेक्चर्समध्ये घेतलेले आहेत. हे सर्व घेतलं. त्याचबरोबर मला काहीतरी असे कमेंट्समध्ये जाणवलं, तुम्ही दिलेल्या कमेंट्समध्ये की आवाज भरपूर वेळा बरोबर नव्हता किंवा आवाजाचा प्रॉब्लेम आलेला आहे तिथं, किंवा स्पीकर म्हणजे आपला खराब असल्यामुळे मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं ह्या लेक्चर्समध्ये थोड्या अडचण आलेल्या होत्या. परंतु आजपासून जेही आपले लेक्चर्स होतील त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा इथं दिसणार नाही आहे. आलं लक्षात? मग तो आवाजाचा असेल किंवा नाही तर मग शिकवण्याबाबतचा असेल. आलं लक्षात? आतापर्यंत आपण जी संकल्पना बघितली ती आहे राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना आपण मागच्या लेक्चर्समध्ये अभ्यासलेली होती. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय किंवा राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना, विविध व्याख्यासुद्धा आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेल्या आहेत, त्याच्या पद्धती पाहिल्या, महत्त्व पाहिलं, इथपर्यंत आपण संपूर्ण पाहिलेलं होतं आज. आणि त्याचबरोबर आपण राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रवाह हा सुद्धा पाहिलेला होता. राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रवाह अर्थव्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने फिरतो हे सुद्धा आपण आपल्या मागच्या लेक्चर्समध्ये संपूर्ण पाहिलेलं होतं. आजचा लेक्चर जो आहे आपल्याला आज बघायचा आहे अंतर्क्षेपण आणि संहरण ह्या दोन संकल्पना बघायच्या आहेत. त्याचबरोबर सामाजिक लेखा कशाला म्हणायचं हे आपल्याला आजच्या लेक्चर्समध्ये संपूर्ण पाहायचं आहे. आलं लक्षात? लेक्चर स्टार्ट व्हायच्या अगोदर मी सर्व मित्रमैत्रिणींना एकच सांगेन, आतापर्यंत तुम्हाला आवाजाविषयी किंवा अजून काही माझी संकल्पना समजलेल्या नसतील, बरोबर? जर समजलं नसेल तर तुम्ही मागचे जे आपले लेक्चर्स आहेत ते पहा, किंवा नाही तुम्हाला अजून कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता की तो लेक्चर्स पूर्णही मला समजलेला नाही, तो आपण रिपीटेड लेक्चर दुसरा अजून बनवून नक्कीच टाकेल मी. आलं लक्षात? की जेणेकरून तुम्हाला आवाजही माझा स्पष्ट येईल आणि तुम्हाला जे लिखाण केलं ब्लॅकबोर्डवरती आपण जे लिखाण केलेलं होतं ते भरपूर वेळा लाईटमुळं किंवा माझा स्केच कधी चालला नव्हता, मध्ये एक दोन वेळा मध्येच स्केचचा सुद्धा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आलेले होते. परंतु आजच्यापासूनचे जे पुढचे लेक्चर्स असणार तर तिथे तुम्हाला हा कोणताही अडचण असलेले आलेली दिसून येणार नाही आहे. आलं लक्षात? त्यामुळे आजपासूनचे जेवढे तुम्हाला लेक्चर्स आहेत आपले ते तुम्ही संपूर्ण पहा, कोणत्याही प्रकारचं स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? खूप महत्त्वाच्या संकल्पना आहे परीक्षेच्या दृष्टीने, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अशा या संकल्पना आहेत की त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच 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 होणार आहे. आलं लक्षात? म्हणून मी तुम्हाला सांगते स्किप न करता व्हिडिओ बघा. जेव्हा आपण भरपूर वेळा काय होतं, जास्त वेळेचा लेक्चर्स असला तर आपण तिथं बोर होऊन जातो, तर असं होऊ नका किंवा असं करू नका. का माहिती का? कारण की आपल्या अर्धवटच संकल्पना समजते आणि अर्धवट आपल्याला समजत नाही, त्यामुळे आपण चुकीचं उत्तर लिहून येतो परीक्षेला. तर असं होता कामा नये. आलं लक्षात? यासाठी मी तुम्हाला सांगते, मी स्पष्टपणे सांगते की तुम्ही लेक्चर स्किप न करता, मी माझे लेक्चर्स जेवढे ठेवले ते 15 मिनटं 20 मिनटं याच्यावरती लेक्चर्स ठेवलेले नाही आहे.
का तर विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त म्हणजे संकल्पना क्लिअर पण व्हायला पाहिजे आणि त्यांनी पूर्णही पाहायला पाहिजे व्हिडिओ, यासाठी मी तुम्हाला तसं लेक्चर्स ठेवलेले आहेत. जसं जसं तुमचाही स्टॅमिना, अभ्यासाचा स्टॅमिना वाढेल तसं तसं आपण लेक्चर्स थोडंसं वाढवून घेणार आहोत. आलं लक्षात? तर चला अधिक वेळ न वाया घालता आपण आपल्या आजच्या सेशनला किंवा आजच्या लेक्चरला सुरुवात करत आहोत. आलं लक्षात? तर चला पहा, आज आपण काय बघणार आहोत, अंतरक्षेपण आणि संवरण. अंतरक्षेपण कशाला म्हणायचं आणि संवरण कशाला म्हणायचं. पहा मित्रांनो, <clears throat> राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण एक संकल्पना बघितली होती की राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना काय सांगते आपल्याला, की कुटुंब संस्थेकडून उद्योग संस्थेकडे. काय सांगितलं? कुटुंब संस्थेकडून उद्योग संस्थेकडे कशाचं उत्पादनाचे घटक पाठवले जातात. काय पाठवले जातात? उत्पादनाचे घटक. आलं लक्षात? उत्पादनाचे घटक कोणकोणते आहेत मग? श्रम, भूमी, भांडवल आणि संयोजक. हे उत्पादनाचे घटक कुटुंब संस्थेकडून उद्योग संस्थेकडे येत असतात, बरोबर. मग उद्योग संस्था याच जी त्यांनी उत्पादनाचे घटक आपल्याला पाठवले आहेत त्याच्या बदल्यात काहीतरी मोबदला देत असते. मग तो कोणता मोबदला असतो? तर बघा, वेतन म्हणजे <clears throat> श्रमिकांना काय द्यावं लागतं? वेतन द्यावं लागतं. भूमीला काय द्यावं लागतं? खंड द्यावा लागतो. भांडवलावर काय द्यावं लागतं? व्याज द्यावं लागतं. त्याचबरोबर संयोजकाला त्याचा नफा द्यावा लागतो. हा संपूर्ण कशाच्या संदर्भात असतो की याच्यात असतो, तर तो पैशाच्या स्वरूपात असतो. कशाच्या स्वरूपात असतो? पैशाच्या स्वरूपात असतो. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये पैसा कसा फिरतो, चक्राकार पद्धतीने कसा फिरतो, आपण ते मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं. बघा, आपण कुटुंब संस्था बघितली होती, कुटुंब संस्था बघितली होती, बरोबर. एक कुटुंब संस्था म्हणजे देशातील ह्या कुटुंब संस्थेमध्ये आपल्याला कशाचा विचार करायचा, देशातील टोटल पूर्ण 145 कोटी लोकसंख्येचा इथे विचार करायचा आपण. आलं लक्षात? ह्या वेगवेगळ्या ज्या कुटुंब संस्था आहेत, ह्या ज्या कुटुंब संस्था आहेत त्या कोणकोणत्या वस्तूंना मागणी करतात किंवा उद्योग संस्थेकडे काय करतात. ही एक उद्योग संस्था आहे, या उद्योग संस्थेमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन, अशा अनेक उद्योग संस्था आहेत, बरोबर की नाही. ह्या अनेक उद्योग संस्था आहेत, या उद्योग संस्थेमध्ये वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांची निर्मिती केली जाते, बरोबर की नाही. मग या वस्तू आणि सेवांची निर्मिती केली जाते, ते वस्तू आणि सेवांच्या निर्मितीसाठी जे जे घटक आवश्यक असतात, वस्तू आणि सेवांच्या निर्मितीसाठी जे जे घटक आवश्यक असतात त्याला म्हटले जातात उत्पादनाचे घटक. त्याला काय म्हटलं जातं? उत्पादनाचे घटक. मग हे उत्पादनाचे घटक उद्योग संस्थेला कोण पुरवतो? ते उद्योग संस्थेला ते उत्पादनाचे घटक कुटुंब संस्था पुरवत असते. आलं लक्षात? मग उत्पादनाचे घटक काय काय आहेत तर बघा, <clears throat> काय काय आहे ते बघा, श्रम, भूमी, भांडवल, संयोजक. हे काय आहे? उत्पादनाचे घटक आहेत. काय आहे? एखाद्या वस्तूचं उत्पादन घ्यायचं आहे तर त्याला काय लागणार आहे? उत्पादनाचे घटक लागणार आहे. काय लागणार आहे? उत्पादनाचे घटक. हे काय आहे? उद्योग संस्था आहे. ही काय आहे? उद्योग संस्था आहे.
या उद्योग संस्थांना कुटुंब संस्थेकडून वेगवेगळे उत्पादनाचे घटक पुरवले जातात, बरोबर. मग उद्योग संस्था त्यांना काय पुरवतं, तर उद्योग संस्था कुटुंब संस्थेला बघा श्रमिकाला काय देत असते, वेतन देत असते. काय देत असते? श्रमिकाला वेतन. भूमीला काय दिला जातो? खंड दिला जातो. भूमीला काय दिला जातो? खंड दिला जातो. भांडवलाला काय दिलं जातं? व्याज दिलं जातं. काय दिलं जातं? व्याज दिलं जातं. संयोजकाला त्याचा काय दिला जातो? नफा हा दिला जात असतो. आलं लक्षात? म्हणजेच काय, कुटुंब संस्था उत्पादन घटक उद्योग संस्थेला पुरवते, उद्योग संस्था त्याच्या मोबदल्यामध्ये काय देत असते की त्याचा मोबदला त्याला देत असते. आलं लक्षात? त्याचबरोबर उद्योग संस्थेमध्ये वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांची निर्मिती झालेली असते, बरोबर की नाही? वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांची निर्मिती झालेली असते. मग कुटुंब संस्था काय करते, या उद्योग संस्थेमधून काय घेत असते, वस्तू आणि सेवांची मागणी करत असते. कशाची मागणी करत असते? वस्तू आणि सेवांची मागणी करत असते. मग वस्तू आणि सेवांची मागणी केली तर त्या उद्योग संस्था यांना वस्तू आणि सेवा पुरवते. त्याचबरोबर मग कुटुंब संस्था त्यांना काय देत असते, पैसा देत असते. काय देत असते? पैसा. फुकट देणार आहे का कोणी वस्तू? नाही, पैसा देत असते. पैसा दिल्यावरती काय होतं, मग वस्तू आणि सेवांची त्यांना त्यांची मागणी पूर्ण होत असते. म्हणजेच काय, तर एकाचं उत्पन्न, एकाचा खर्च दुसऱ्याचं उत्पन्न, दुसऱ्याचा खर्च तिसऱ्याचं उत्पन्न, तिसऱ्याचा खर्च चौथ्याचं उत्पन्न. येत्या लक्षात, कुटुंब संस्थेमध्ये एकच कुटुंब नसतं तर अशा अनेक कुटुंब असतात. 145 कोटी लोकसंख्येचा आपण इथे विचार करतोय. आणि उद्योग संस्था सुद्धा एकच नसते, अशा अनेक उद्योग संस्था आहेत, त्या वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन करत असतात. आलं लक्षात तुम्हाला? एकाचा खर्च दुसऱ्याचं उत्पन्न, दुसऱ्याचा खर्च तिसऱ्याचं उत्पन्न. आलं लक्षात? म्हणजेच काय, अर्थव्यवस्थेमध्ये हा पैसा कसा कुटुंब संस्थेकडून उद्योग संस्थेकडे, उद्योग संस्थेकडून कुटुंब संस्थेकडे असा चक्राकार पद्धतीने हा फिरत असतो. आलं लक्षात? म्हणून याला राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह असं म्हणतात. आलं लक्षात? हे आपण मागच्या लेक्चर्समध्ये पूर्ण अभ्यासलेलं होतं, बरोबर. पण त्याचबरोबर आपल्याला समजण्याचं, मी आज पुन्हा ते रिपीट लेक्चर घेण्याचं कारण काय की तेव्हा थोडंसं मार्करचा प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे ते स्पष्ट तुम्हाला मला सांगता आलं नाही किंवा दाखवताही आलं नाही. परंतु आजच्या या लेक्चर्समध्ये मला माझ्या मते तुम्हाला ही संकल्पना नक्कीच निश्चित कळालेली असेल, बरोबर. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून दोन घटक महत्त्वाचे असतात. ते घटक म्हणजे कोणते? एक म्हणजे शासन, एक म्हणजे शासन आणि दुसरं म्हणजे बँक. हे सुद्धा घटक या राष्ट्रीय उत्पन्नाच्या चक्राकार प्रवाहामध्ये खूप महत्त्वाचे असतात. आलं लक्षात तुम्हाला? आता बँक का महत्त्वाची असते, तर बघा बँक काय करत असते, या उद्योग संस्था असो किंवा कुटुंब संस्था असो, यांना आता कुटुंब संस्थेला बँक काय करत असते, कुटुंब संस्था बँकेमध्ये आपली काही प्रमाणात बचत ठेवत असते किंवा जेव्हा त्यांना आवश्यक असतं तेव्हा कर्ज मागत असते, बरोबर की नाही? कुटुंब संस्था काय करत असते, कर्ज मागत असते. कोणाकडे? बँकेकडे कर्ज घेत असते. आलं लक्षात? मग कर्ज घेत असते म्हणजे कशासाठी? शिक्षणासाठी असेल, किंवा आरोग्यावरती असेल किंवा नाहीतर मग भविष्यामध्ये काही त्यांची तरतूद असेल, म्हणजे लग्न समारंभ असतील, शिक्षणावर करायचा असलेला खर्च किंवा अचानक एखादी परिस्थिती घरावरती आली, मग एका कोणाचा मृत्यू झाला किंवा अपघात झाला, मग अशा वेळेस सुद्धा भरपूर पैसा लागत असतो. मग व्यक्तीकडे जर तो पैसा अवेलेबल नसला तर तो काय करतो, तर तो बँकेकडून कर्जाऊ स्वरूपाने घेत असतो. आलं लक्षात? मग जेव्हा कर्जाऊ स्वरूपाने पैसा घेत असला तर बँक काय करत असते, त्यांना कर्ज देत असते. मग या कर्जावरती काय घेत असते, व्याज घेत असते. आलं लक्षात? म्हणजे कर्जावरती व्याज दिलं जात असतं. त्याचबरोबर उद्योग संस्था सुद्धा काय करतात, उद्योग संस्थांना सुद्धा वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन घेण्यासाठी सर्वच पैसा त्यांच्याकडे अवेलेबल असतो असं नाही, तर काही पैसे त्यांना काय करावा लागतो, बँकेकडून कर्जाऊ स्वरूपाने घ्यायचा असतो. म्हणून बँकेकडून ते काय घेतात, कर्ज घेतात. आलं लक्षात? कर्ज घेतात आणि मग या उद्योग संस्थांना सुद्धा कर्जावरती काय द्यावं लागतं, व्याज द्यावं लागत असतं. आता या बँकेसोबतच दुसरी महत्त्वाचा घटक म्हणजे आपण शासन बघितला होता. शासन सुद्धा खर्च करतं, बरोबर की नाही? काय करतं, शासन सुद्धा खर्च करतं किंवा उद्योग संस्थेकडे वस्तू आणि सेवांची मागणी करत असतं. तो शासन उद्योग संस्थेकडे कोणत्या वस्तूंची मागणी करत असतं, तर शासनाला सुद्धा राज्यकारभार चालवण्यासाठी किंवा शासन सुद्धा काहीतरी राज्यसभेमध्ये किंवा सभेमध्ये, विधानसभा असो, लोकसभा असो, या सभांमध्ये काय करतं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या मंत्री वगैरे मंडळामध्ये जेव्हा बसले तेव्हा त्यांच्या काहीतरी मिटिंगा होत असतात, बरोबर ना? मग या मिटिंग किंवा या सभांमध्ये त्यांना काय करावं लागतं, वेगवेगळ्या प्रकारचे स्टेशनरी साहित्य लागत असतं, बरोबर की नाही? मग ते टाचणीपासून तर संगणकपर्यंत, काय सांगते मी, टाचणीपासून तर संगणकपर्यंत. आता टाचणी म्हणजेच काय, तर आता क्लिप्स वगैरे लागतच असतात, त्याचबरोबर कम्प्युटर लागतात, तिथे टेबलवरती बघा त्यांचे संपूर्ण साहित्य ठेवलेलं असतं, पुन्हा पेजेस असतात, प्रिंटर असतं. जेव्हा ते मीटिंगमध्ये सभेमध्ये काय काय ज्या ज्या गोष्टींवरती त्यांची चर्चा होत असते त्या त्या त्यांना काय लेखी स्वरूपात मांडाव्या लागत असतात किंवा ते पूर्ण प्रिंटिंग करून ते समोर प्रदर्शित करत असतात की ह्या वर्षी एवढ्या एवढा लेखाजोखा आहे तो संपूर्ण ते प्रदर्शित करण्यासाठी त्यांना या सगळ्या वस्तूंची गरज भासत असते. म्हणून शासन काय करत असतं, उद्योग संस्थेकडे वेगवेगळ्या वस्तूंचं काय करत असते, मागणी करत असते. मग मागणी करत असताना मग शासनाला काय द्यावं लागतं, उद्योग संस्थेला पैसा द्यावा लागतो, तेव्हा त्या वस्तू आणि सेवांची निर्मिती केली जाते आणि त्यांना त्याचा पुरवठा केला जात असतो. एकाची मागणी दुसऱ्याचं उत्पन्न, एकाचा खर्च दुसऱ्याचं उत्पन्न, तिसऱ्याचा खर्च चौथ्याचं उत्पन्न, म्हणजेच काय, हा पैसा राष्ट्रीय उत्पन्नाचा पैसा जो आहे म्हणजे एकाकडून पैसा अर्थव्यवस्थेमध्ये दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे, म्हणजे कुटुंब संस्थेकडून बँकेकडे, बँकेकडून उद्योग संस्थेकडे, उद्योग संस्थेकडून शासनाकडे, पुन्हा शासनाकडून उद्योग संस्थेकडे किंवा कुटुंब संस्थेकडे, अशा पद्धतीने तो चक्राकार फिरतो. म्हणून त्याला म्हटलं जातं राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह. आले लक्षात? आता हे अगोदर घेण्याचं कारण असं होतं की पहा, अंतरक्षेपण कशाला म्हणायचं. आता आपण आपल्या विषयाकडे वळू. काय सांगते, अंतरक्षेपण कशाला म्हणायचं? तर अंतरक्षेपण म्हणजेच काय, <clears throat> तर अंतरक्षेपण म्हणजे असं आहे की कुटुंब संस्था असो किंवा उद्योग संस्था असो, आतापर्यंत आपण काय बघितलं की कुटुंब संस्थेकडे पैसा कसा येतो, उद्योग संस्था त्यांना काय देते, वेतनच्या स्वरूपात पैसा देत असते, बरोबर की नाही, म्हणून यांच्याकडे पैसा येतो. परंतु कुटुंब संस्थेकडे सुद्धा उद्योग म्हणजे <clears throat> कुटुंब संस्था सुद्धा खर्च करत असते किंवा कुटुंब संस्थेकडे पण पैसा येतो, तर तो उद्योग संस्थेच्याच माध्यमातून येत असेल का, तर नाही. बघा काय सांगते मी, उद्योग संस्था असो किंवा कुटुंब संस्था असो यांच्याकडे पैसा येतो, परंतु तो कसा येतो, फक्त खर्च केल्यामुळे येत नाही, फक्त खर्च केल्यामुळे येत नाही किंवा उत्पन्न मिळवल्यामुळे येत नाही, तर तो कसा येतो? तो बाहेरून येतो. तो बाहेरून येतो म्हणजे नक्की कसा येतो, कोणाकडून येतो, ते म्हणजे असतं तुमचं अंतर्क्षेपण. ते म्हणजे काय असतं? अंतर्क्षेपण. आता अंतर्क्षेपणाच्या काही संकल्पना किंवा ही संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला त्याचे घटक बघणं महत्त्वाचे आहे. आलं लक्षात? शासनाकडे पैसा येतो किंवा गुंतवणूकदारांकडे पैसा येतो किंवा कुटुंब संस्थेकडे उद्योग संस्थेने न देता अजून दुसरीकडून पैसा येतो, त्याला जास्तीचा पैसा म्हणतात. हा पैसा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये याचा समावेश होतो. म्हणजेच काय, राष्ट्रीय उत्पन्न काय होत जातं, देशाचं वाढत जातं. मग हे कशामुळे होतं? तर ते अंतर्क्षेपणामुळे होतं. अंतर्क्षेपण म्हणजेच काय, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये बाहेरून आलेला पैसा होय. राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रवाहामध्ये बाहेरून आलेला जो पैसा असतो त्याला म्हटलं जातं अंतर्क्षेपण. आलं लक्षात तुम्हाला? तर ह्या अंतर्क्षेपणाचे काही घटक आहेत, ते घटक समजले म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की अंतर्क्षेपण नक्की कशाला म्हणायचं. आलं लक्षात? तर पहा आता याचे घटक बघून घेऊ आपण. अंतर्क्षेपणाचे काय बघायचे आहेत आपल्याला, आता घटक बघायचे आहेत. पहा बघा, आता अंतर्क्षेपणाचा घटक बघू आपण. पहिला घटक काय आहे त्याचा? याचा पहिला घटक आहे गुंतवणूक. काय आहे? गुंतवणूक आहे. माझा अक्षर तुमच्या इतपत एवढं चांगलं नाहीये, परंतु मी समजेल एवढंच अक्षर काढलेलं आहे. आलं लक्षात? तर पहा, गुंतवणुकीच्या माध्यमातून पैसा राष्ट्रीय उत्पन्नात कशी भर होते बघा. उद्योग संस्थेमध्ये फक्त कुटुंब संस्थेने खर्च केला म्हणूनच पैसा येत नाही, तर बाहेरून सुद्धा पैसा येतो. मग कसा येतो की काही जे गुंतवणूकदार असतात, जे जसे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतात किंवा हे टाटा, बिर्ला, अंबानी आहेत, यांच्या ज्या कंपन्या आहेत किंवा यांच्या काही संस्था आहेत, मग यांच्या संस्थांमध्ये अनेक अजून दुसरे लोक सुद्धा काय करतात, शेअर्स खरेदी करत असतात, म्हणजे गुंतवणूक करत असतात. किंवा आपला सर्वसामान्य व्यक्तीचा एक विचार केला तर आपलं कुटुंब संस्था काय करते, तर फक्त वस्तू आणि सेवांवरती खर्च करत नाही, फक्त वस्तू आणि सेवांवरती खर्च नाही करत, तर त्या व्यतिरिक्त काय करत असते, तर काही पैसा गुंतवते. कशामध्ये गुंतवते, तर मग कोणी प्लॉट घेतं किंवा कोणी शेती घेतं किंवा कोणी अजून दुसऱ्या कुठेतरी उद्योग संस्थेमध्ये गुंतवतो, म्हणजे एखादा उद्योग स्थापन करतो. अशा पद्धतीने पैसा काय केला जातो, गुंतवला जातो. मग हा गुंतवलेला पैसा म्हणजेच काय, हा जो पैसा गुंतवला जातो हाच असतो तुमचा अंतर्क्षेपण. म्हणजे यालाच म्हटलं जातं राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय होत जाते, मग वाढ होत जाते. काय होत जाते, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होत जाते. गुंतवणुकीच्या माध्यमातून प्राप्त झालेला जो पैसा असतो त्याला म्हटलं जातो, त्याला आपण काय म्हणू, अंतर्क्षेपण म्हणू. त्याला काय म्हणू, अंतर्क्षेपण. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ घडून आली का नाही, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ घडून आली म्हणून त्याला म्हटलं जातं अंतर्क्षेपण. आता दुसरा याच्यातला पॉइंट आहे, दुसरा जो पॉइंट आहे तो आहे निर्यात. काय आहे, निर्यात.
आता आपण मगाशी काय सांगितलं की अर्थव्यवस्थेमध्ये कुटुंब संस्था खर्च करते म्हणून उद्योग संस्थेला पैसा प्राप्त होतो किंवा उद्योग संस्था श्रमिकांना वेतन देते म्हणून लोकांना उत्पन्न प्राप्त होतो. अशा पद्धतीची आपण राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रवाहाची व्याख्या केलेली होती, बरोबर की नाही? मग त्याचबरोबर की निर्यातीच्या माध्यमातून सुद्धा काय होत असतं, पैसा प्राप्त होत असतो. निर्यात म्हणजे काय, तर आपल्या देशातील वस्तू आणि सेवा, आपल्या देशातील वस्तू आणि सेवा आपण परदेशात जेव्हा पाठवतो, बरोबर, आपल्या देशातील वस्तू आणि सेवा जेव्हा आपण परदेशात पाठवतो किंवा दुसऱ्या देशात पाठवतो तेव्हा आपल्याला काय प्राप्त होत असतो, परकीय चलन प्राप्त होत असतं. काय प्राप्त होत असतं, परकीय चलन. म्हणजे हा बाहेरून आलेला पैसा आहे. हा कसा आहे, बाहेरून आलेला पैसा आहे. हा जो पैसा आहे किंवा हे परकीय चलन आहे त्याच्यामुळे काय झालेलं आहे, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय झालेलं आहे, वाढ घडून आलेली आहे. काय घडून आलेली आहे, वाढ घडून आलेली आहे. ही अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या दृष्टीने चांगलं आहे, हे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने चांगलं आहे, म्हणून याला म्हटलं जातं अंतर्क्षेपण. आलं लक्षात तुम्हाला? अंतर्क्षेपण ही संकल्पना तुमची क्लिअर होते आता, बरोबर? म्हणजे हे घटक समजले ना तुम्हाला, बरोबर लक्षात येऊन जाईल की अंतर्क्षेपण कशाला म्हणायचं. अंतर्क्षेपण म्हणजेच काय की बाहेरून आलेला पैसा. मग हा बाहेरून आलेला कोणता पैसा, तर फक्त कुटुंब संस्था आणि उद्योग संस्था यांनी खर्च किंवा उत्पन्न कमवल्यामुळे आलेला पैसा राहत नाही, तर काय बाहेरून आलेला, बाहेरून आलेला म्हणजेच काय, तर गुंतवणुकीच्या माध्यमातून आलेला पैसा, त्याचबरोबर निर्यातीच्या माध्यमातून आलेला पैसा, परकीय चलन, त्याच्यामुळे काय होतं, अंतर्क्षेपण घडून येत असतं. त्याचबरोबर याच्यात महत्वाचा घटक आहे अजून एक आहे शासन खर्च. शासन खर्च. आता शासन सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च करत असतं, बरोबर की नाही? मगाशी सांगितल्याप्रमाणे टाचणीपासून तर संगणकापर्यंत शासनाला खर्च करावा लागतो, बरोबर की नाही? देशातल्या देशात पण आणि विदेशात पण काही जे काही हे करायचे असेल, म्हणजे निर्यात वाढवायची असेल किंवा अजून आयातीविषयी काही निर्णय घ्यायचे असेल, त्यासाठी सुद्धा ते इथं असो किंवा तिथं असो, काही सभा किंवा संमेलन किंवा बाहेर जाण्याचं त्यांचं नियोजन असो, यावरती त्यांना मोठ्या प्रमाणात सरकारला खर्च करावा लागतो. या खर्चाचा सुद्धा काही समावेश कशामध्ये करावा लागत असतो आपल्याला, तर याच्यामध्ये अंतर्क्षेपणामध्ये तो खर्च केला जात असतो किंवा त्याला अंतर्क्षेपण असं आपल्याला म्हणता येईल. शासन सुद्धा खर्च करतं म्हणजे शासन सुद्धा काय आहे, एक प्रकारचा उपभोक्ता आहे. <clears throat> काय आहे, शासन सुद्धा एक उपभोक्ता आहे. उपभोग घेतात, वेगवेगळ्या वस्तूंचा उपभोग घेतात म्हणजे खर्च करतात. खर्च करतात म्हणजे आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय होत जाते, वाढ घडून आलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे सगळ्यात एक साधा आणि सरळ सांगायचं म्हणजेच काय की अंतर्क्षेपण म्हणजेच काय, तर अंतर्क्षेपण म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घडून आलेली वाढ, ती कशाच्या माध्यमातून, तर बाहेरून आलेला पैसा म्हणजे काय, गुंतवणुकीच्या माध्यमातून, निर्यातीच्या माध्यमातून आणि शासनाने केलेल्या खर्चाच्या माध्यमातून. आलं लक्षात तुम्हाला? ही संकल्पना क्लिअर झाली. आता दुसरी संकल्पना बघू आपण, संहरण. काय बघणार आहोत आपण आता? संहरण बघणार आहोत. तर संहरण कशाला म्हणायचं, तर संहरण म्हणजेच काय, तर संहरण म्हणजेच काय, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये याच्या विरुद्ध आहे ती, अंतर्क्षेपणाच्या विरुद्ध बाजू म्हणजे काय आहे, संवरण आहे. तर संवरण म्हणजेच काय, तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रवाहातून बाहेर पडलेला पैसा. काय सांगते नीट लक्ष द्या, राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रवाहातून बाहेर पडलेला पैसा किंवा बाहेर गेलेला पैसा म्हणजेच काय असतो तुमचं संहरण असं त्याला म्हटलं जातं. आलं लक्षात? तर बघा, याचे सुद्धा तुम्हाला घटक जर समजले ना तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ही संकल्पना नक्की काय आहे ते. आलं लक्षात? तर आपण त्याचा घटक, या घटकांचा अभ्यास आपण करून घेणार आहोत. आता बघा, त्याचे सुद्धा घटक बघून घ्या. आता संहरणाचा पहिला घटक काय आहे? बचत. काय आहे? बचत. आता पहा, बचतीच्या माध्यमातून जो असलेला पैसा असतो, आता बचत म्हणजे नावातच दिलेले बचत म्हणजे हा पैसा खर्च होतो का अर्थव्यवस्थेमध्ये? खर्च होत नाही. सर्वसामान्य व्यक्ती असो किंवा म्हणजे कुटुंब संस्था असो किंवा उद्योग संस्था असो, जो त्यांना मिळालेलं उत्पन्न आहे, जे त्यांना मिळालेला पैसा आहे तो सर्वच्या सर्व खर्च करत नाही, वस्तू आणि सेवांवरती खर्च करत नाही, तर तो काही पैसा बचत करून ठेवलेला राहतो. मग हा जो बचत केलेला पैसा आहे हा अर्थव्यवस्थेमध्ये दिसतो का? नाही, तो अर्थव्यवस्थेमध्ये खर्च झालेला राहत नाही. म्हणून हा पैसा उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय घडून आणतो? मग हा घट घडून आणतो. बचत काय असते? राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट घडून आणते, कारण की हा पैसा कुठेही खर्च केला जात नाही, तर हा बचत करून ठेवलेला पैसा असतो. मग तो कुटुंब संस्थेने असो किंवा उद्योग संस्थेने असो. आलं लक्षात? हा पैसा जर खर्च केला जात नाही तर हा बचत केलेला पैसा आहे, त्याच्यामुळे काय होतं की राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट घडून येते. आलं लक्षात तुम्हाला? राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट घडून येते. गुंतवणूक केलं म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ घडून आली. गुंतवणूक जर झाली तर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ घडून आली, आणि बचत झाली म्हणजेच काय, तर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट घडून आली. कारण की काय झालेलं आहे, लोकांनी पैसा बचत केलेला आहे, कोणत्याही प्रकारचा खर्च केलेला नाहीये. आलं लक्षात तुम्हाला? अजून याच्यातला दुसरा महत्त्वाचा घटक काय आहे, तर ते आहे आयात. काय आहे? आयात. आता पहा, आयात म्हणजे काय? आयात म्हणजे आपल्या देशामध्ये जर एखाद्या वस्तूंची म्हणजे एखाद्या काय भरपूर अशा वस्तूंची आपल्याला टंचाई निर्माण होत असते, बरोबर की नाही? आता आपल्या देशामध्ये 145 कोटीपेक्षाही जास्त लोकसंख्या आहे, मग एवढ्या 145 कोटी लोकसंख्येला सर्व अन्नधान्य पुरेलच किंवा काही वस्तू पुरतीलच असं सर्वच साठा आपल्याजवळ नाहीये. तर ह्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, तर आपण काय करतो, काही वस्तूंची इतर देशांकडून काय करत असतो, आयात करत असतो. काय करत असतो? वस्तू आणि सेवांची आपण आयात करत असतो. आयात करत असतो म्हणजेच काय, आपल्या देशातील चलन त्या देशामध्ये जातं, बरोबर की नाही? आपल्या देशातील चलन त्या देशामध्ये जातं, मग त्या देशात जर ते चलन गेलं तर आपल्या देशातील राष्ट्रीय उत्पन्नामध्ये काय घडून येईल, घट घडून आलेले दिसून येते. आलं लक्षात? कशामुळे झालेली आहे ती? आयातीमुळे झालेली आहे. कशामुळे झालेली आहे? आयातीमुळे झाली. म्हणून याला म्हटलं जातं संहरण असं त्याला म्हटलं जातं. का? तर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट झालेली आहे. काय झाली? राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट घडून आलेली आहे. म्हणून याला कशामुळे घडून आलेली ती? ते आयातीमुळे घडून आली. आयात म्हणजेच काय, तर आपल्या देशातील आर्थिक, आपल्या देशातील ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे अन्नधान्याविषयी असतात किंवा अजून दुसऱ्या कोणत्या गोष्टींविषयी, उद्योगांविषयी असो किंवा कृषी क्षेत्रातील वस्तू असो किंवा काही भांडवली वस्तू असो, त्या वस्तूंची आपण इतर देशांकडून काय करतो, मागणी करतो आहे. मग मागणी करतोय म्हणजे मग आपल्या देशातला पैसा त्या देशात जाणार आहे, त्या देशातल्या वस्तू आणि सेवा आपल्या देशात येणार आहे. मग या वस्तू आणि सेवा आपल्या देशात आल्या तर परकीय चलन, आपलं चलन त्या देशामध्ये जाणार आहे, म्हणजेच काय, आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट घडून येणार आहे. मग याला म्हटलं जातं संहरण असं त्याला म्हटलं जातं. काय म्हटलं जातं त्याला? संवरण असं त्याला म्हटलं जातं. येते लक्षात? त्याच्यातला अजून एक पुढचा पॉईंट आहे कर. काय आहे तिसरा पॉईंट? काय आहे आपला? कर. कराच्या माध्यमातून सुद्धा जो पैसा असतो तो काय होत आहे, तो लोकांना, आता बघा सर्व लोक उत्पन्न कमवतात तर सर्व उत्पन्न त्यांना खर्च करता येत नाही. कुटुंब संस्था भरपूर मार्गाने त्यांना उत्पन्न प्राप्त होत असतं, बरोबर. पण हे सर्वच्या सर्व उत्पन्न त्यांना जीवनावश्यक वस्तू किंवा वस्तू आणि सेवांवरती खर्च करता येत नाही. काही पैसा ते बचत करतात तर काही पैसा त्यांना कराच्या माध्यमातून भरावा लागत असतो. काय कशाच्या माध्यमातून भरावा लागत असतं? तर कराच्या माध्यमातून तो पैसा भरावा लागत असतो. मग कोणकोणते कर? तर विमा कर भरतात, भविष्य निर्वाह निधीचा कर भरत असतात, त्याचबरोबर म्हणतो ना आपण संपत्ती कर भरत असतात, घरपट्टी, पाणीपट्टी, जलविद्युत बिल भरा, म्हणजे अशा सगळ्या मार्गातून व्यक्तीचा पैसा काय होत असतो? खर्च होत असतो. म्हणजे हा जो पैसा झालेला, खर्च झालेला पैसा आहे तर बाकीच्या पैसे मग जो उरलेला पैसा आहे त्याच्यावरती मग काय करत असतात? उदरनिर्वाह करत असतात. येत्या लक्षात तुम्हाला? म्हणजे कराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याला सरकारला द्यावा लागत असतो. म्हणजे लोकांना काय करतात, त्यांचे जे उत्पन्नाचा काही भाग त्यांना खर्च करता येत नाही तर तो कराच्या स्वरूपात सरकारला भरावा लागतो आणि दुसरा जेवढा उरलेला पैसा आहे मग त्याच्यावरती काही बचत केली जाते तर काही हा वस्तू आणि सेवांवरती खर्च केला जातो. म्हणजे जो थोड्याफार प्रमाणात तो खर्च केला जात असतो म्हणजेच काय, त्यांची खर्च शक्ती कशी होते? कमी होत जाते, बरोबर की नाही? लोकांना जर कर भरावा लागत असेल, लोक जर बचत करत असेल तर मग त्यांची खरेदी शक्ती काय होते? कमी होते. खरेदी शक्ती कमी झाली म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न कमी झालं, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये घट झाली. मग ही घट म्हणजेच काय असते? संवरण असतं. आलं लक्षात तुम्हाला? ही घट म्हणजे काय असतं? संवरण असं त्याला म्हटलं जातं. हे दोन पॉईंट तुम्हाला समजले? माझ्या मते एकदम व्यवस्थितरित्या समजलेच असतील. जर काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच सांगा की मॅडम आम्हाला हा पॉईंट समजलेला नाही असं, तर मी नक्कीच त्याच्यामध्ये बदल करण्याचा किंवा जास्तीत जास्त तुम्हाला चांगल्या प्रकारे कसा समजेल हे करण्याचा प्रयत्न करेल. पण माझ्या मते ती वेळ येणारच नाही, कारण की मी तेवढंच पूर्णपणे तुम्हाला स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आता राहिला हा आपला तिसरा पॉईंट, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये या पॉईंटला सुरुवात करूया. आता फक्त हे दोनच पॉईंट घेतले कारण की का व्यवस्थित समजायला पाहिजे, जास्त तुम्हाला बोर व्हायला नको किंवा म्हणजे मी तर बोर करत नाही, परंतु भरपूर विद्यार्थ्यांना असं होऊन जातं की जास्त वेळ बसवत नाही, बरोबर की नाही? संकल्पना क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. नुसताच अभ्यास करायचा याला अर्थ नाही, अभ्यास असा करा की तो समजला पाहिजे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून आजच्या लेक्चर्समध्ये मी फक्त या दोनच संकल्पना घेतल्या आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सामाजिक लेखा ही संकल्पना एकदम व्यवस्थितरित्या अभ्यासू. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या संकल्पना आहेत. लेक्चर आवडलेलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. So thank you.